प्रेमाचं नाटक करून मोबाईलवरील संभाषण व्हायरल करण्याची धमकी देत विवाहितेवर वेळोवेळी शारीरिक अत्याचाराची घटना इचलकरंजी इथं घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कबनूरच्या दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. महेश कांबळे आणि एका महिलेवर गुन्हा दाखल झालाय. हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथं राहणारा महेश कांबळे हा पीडितेच्या पतीचा मित्र आहे. त्याच्या ओळखीचा गैरफायदा घेत महेशनं पीडितेशी गोड बोलून प्रेमाचं नाटक केलं. या दोघांमध्ये झालेलं संभाषण महेशनं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं होतं. हे रेकॉर्डिंग त्यानं दुसऱ्या महिलेच्या मोबाईलवर पाठवलं आणि त्या दोघांनी मिळून ही ऑडिओ क्लिप पीडितेच्या पतीसह नातेवाईकांना पाठवण्याची धमकी दिली. त्याशिवाय महेशनं सोळा जून दोन हजार चोवीस ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत इचलकरंजीतील एका कारखान्यात पीडितेवर अत्याचार केला. शिवाय कबनूरमधील एका व्हॉट्सअप ग्रुपवर पीडित महिला आणि तिच्या कुटुंबाची बदनामी करणारी पोस्ट टाकली. या संदर्भात पीडित महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय.